नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण सोळा नोव्हेंबर रोजीचा चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर माझ्या पाठीमागे मित्रांनो अनवर शेठ यांचा लाईव्ह सौदा वगैरे चालू आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्यांच्या दावणीच्या तुम्हाला आपण शेती कामाच्या जोड्या पण दाखवणार आहोत आणि लाईव्ह त्यांचा लाईव्ह जो झालेला सौदा आहे तो पण आपण दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ताराबादून आलेले त्यांचे गोरे बदल्यावर.
ताराबादून आलेले आहे का?
हा, चार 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 दात गोरा आहेत ना त्या.
बदल्यावर व्यवहार आहे का?
या ना दादा पुढे या ना.
हा हा हा. आंदोलन धावन आंदोलन.
हे गोरे पास केलेले त्यांनी.
हे गोरे पास केलेले आहे.
हा,
हॅलो, तुला बी है, तुवर बी है. और कटर तो जायला
हा पंचावन्न हजार बरोबर. बरं बोला चला.
नेमका नेमका सांग तुम्ही काय.
गोरा बी भारी काढात ना तुम्ही दादा. आता या ना पुढे.
फोडून फोडून काढले दादा तुम्ही.
आणि तुला फक्त पान फुल काय वाती देऊ आता या.
तर मित्रांनो बदल्यावर व्यवहार चालू आहे. ताराबुदून ताराबादून शेतकरी आलेले आहे. किती आधी पप्पू दादा ही जोड?
दादा चार चार दात वासरे.
हे पण चार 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 दात वासर आहे का?
शेतकऱ्याने फोडून जोड काढली ती.
हा ना, हो ना, हो ना,
हो हो बघा, फोडून फोडून जोड लावले ते.
असं आहे का?
वस्तू बी चांगली.
क्वालिटीचा माल आहे सर्व.
आणि गिरेक पण क्वालिटीची येत आपल्याकडं.
बरं बरं,
हा, गिरेक खराब येत नाही.
चांगलं आहे.
हो,
काय किंमत आहे छोटू शेठ जोडींची?
एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार.
हो, दोघं अडीच लाखाचा माल आहे.
दोघं अडीच लाखाचा, दहा हजार डिस्काउंट,
दहा हजार डिस्काउंट देऊ आपण. एक लाख चाळीस हजारला पाहिजे. हा, दोन चाळीस ला.
दोन चाळीसला फायनल आहे का?
बघा माल बघा, माल बघा अगोदर, माल बघा अगोदर, माल बघा, बघा वासर बघा. बुलबुल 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 चारी वासर.
अरे वा,
पैसे दिले उसके बच गया.
मोठे मापाचे वासर आहे भूषण दादा.
या इकडे या विकी दादा.
हा विकी दादा बघा तिकडं.
बोला शेठ.
बोला ना.
हा, करदाती काही जोड?
हो, हे करतात ते दोघं मोठ्या मापाचे बैल आहे.
हे मोठ्या मापाचे बैल आहे, करदाती.
हो, एक लाख एकावन्न हजार फायनल किंमत यांची.
एक लाख एकावन्न हजार फायनल होणार आहे का?
हो हो हो.
अरे वा, काही मागणी लागली का छोटू शेठ या जोडीला?
हा, मागताय ना, एक लाख एकतीस पस्तीस पर्यंत मागताय.
मागताय का? एक पस्तीस पर्यंत मागणी लागलेली आहे का?
हो हो हो.
तर जोड बघा मित्रांनो, आज पूर्ण मार्केटला अशी जोड नाही आहे.
बोला दादा. बघा दात बघा. ए सोडा त्यांना. हो हो.
आता ही जोडी बघा मित्रांनो तुम्ही,
चला भाऊ, सरका बाजूला आहे, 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 सरका.
हत्तीसारखी उंच जोड आहे. पूर्ण मार्केटला आज अशी जोड नाही आहे. एक पस्तीसला मागणी लागलेली आहे या जोडीला. एक एक लाख एक्कावन्न हजारला ही जोड फायनल होणार आहे.
चला चला चला. एकावन्न हजार कोणत्याही कामाला वापरायचे.
कोणत्याही कामाला हाकला मित्रांनो, जोड बघा तुम्ही फक्त.
गरीब कोणालाही सोडू द्यायचे.
गरीब आहे एकदम.
बोला दादा.
सलाम शेठ.
दात पण बघून घ्या मित्रांनो तुम्ही, एकदम नवे, कोरे करकरीत.
नवे एकदम नवे, गरीब बी एवढे कोणाला बी धरायला लावा,
वय माणसाची गॅरंटी.
कोणाची बी गॅरंटी आहे. बाई पोरांना धरायचे, बारीक पोरांना कोण सांगायचे, कमी जास्त करून घ्या अजून.
आणि काही ऑफर डिस्काउंट?
डिस्काउंट देऊन टाकू ना, अकराशे रुपये देऊन टाकू, जास्त नाही आपल्याकडं, अकराशे रुपये फक्त बस.
हा हा, अकराशे रुपये का? बरोबर, फक्त अकराशे, ते तुमच्या इथे.
हा
एक नंबर.
फोटो काढ. सांगायचे राहते पाच दहा हजार डिस्काउंट, ते अकराशे रुपये देऊ आपण.
बरोबर, अकराशे आपण देणार आहोत,
हो
दिवाळी बोनस.
हा, दिवाळी बोनस गेली का?
दिवाळीचा बोनस.
घेतली का? घ्यायचे ना. माल वागे माल आहे. लय गरीब पहिले हो.
पकडे को खाली दहा गोऱ्यांचा व्यवहार आहे लॉटमध्ये.
आणि देणार आपण एक जोडी घेतली ना त्यांना दोन हजार डिस्काउंट आहे.
बरं,
घेणारे कुठले शेठ?
एक जोडीवरती दो.
हा, नांदेड
बरोबर,
परभणीचे.
परभणी.
नांदेड परभणीचे.
द्या दादा दात पा सर्वांचे पहा, म्हणजे युट्यूब वरती येणार आहे, तुम्ही पहा ना.
एकच नंबर जोड
बघा बघा.
तेव्हा तर म्हणजे गेले देवा चाळीस गावला.
हो ना, हो ना. बघा बघा
हा पहा सर्वांचे एक एक गोऱ्यांचे दावा दादा पुढे चालत.
एक नंबर गोर आहेत मित्रांनो.
बघा
हा, साधा चार दात पहा त्यांची बी बाजूला.
क्वालिटी क्वालिटी.
जा पुढे चालत चला.
बघा बघा बाबा.
तुमची माणसं कोणी अजून पहा.
याले याले याले.
हॅलो, सहा सहा हा
सहा सहा
चांगले झाला दोघं मध्ये ना तू इकडे येणार
सहा
बघा, सहा सहा दात हो,
पुरे चार दात सहा दात चार दात सहा दात
सहा चार हजार मित्रांनो.
असं
एक सारखे वासरे सगळे. बघा बघा
एक सारखे सहा दात चार दात सहा दात चार दात.
नांदेड परभणीचे आलेले तिघांचे.
आलेले सर्व इकडे या, पहिले भेट घ्या. या इकडं.
आम्हाला ओढ करून द्या शेठ.
हा या इकडं. अजून कोण कोण आहे? हा तिकडे उभे असे बस.
असं लाईन मध्ये उभं राहा.
हा नाव सांगा तुमचं, सांगा एक एक नाव,
बाळा बाळासाहेब सूर्यवंशी.
बाळासाहेब सूर्यवंशी.
पूर्ण नाव सांगा,
बाळासाहेब बाळासाहेब सूर्यवंशी,
बरोबर.
सूर्यवंशी.
परभणी परभणी.
पत्ता सांगा, पूर्ण सांगा ना पत्ता.
परभणीचे.
दत्ता शिवराम सूर्यवंशी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
असं सांगा तुमचं नाव,
परभणी बरोबर
प्रकाश शेषराव सूर्यवंशी, सायळा, गंगाखेड तालुका.
बरोबर.
सांगा तुमचं नाव सांगा.
मुनवर व्यापारी,
गंगाखेड सायला सुनेगाव.
बरोबर. हे
इब्राहिम पठाण सायला, गंगाखेड तालुका, पूर्व जिल्हा.
बरोबर. सर्वांचा परिचय दिलेला आहे मित्रांनो.
हे सर्व मंडळी ना आपल्याकडे त्यांना पाच जोड्या घ्यायच्या आहे.
बरोबर. पाच जोड्या घ्यायच्या.
तीन चार दिवसापासून कॉन्टॅक्ट चालू होता.
कॉन्टॅक्ट चालू होता, बरोबर.
त्यांना म्हटलं तुम्ही या, एका जोडीला आपण दोन हजार डिस्काउंट देऊ आणि त्यांनी आपल्या नावावर आलेले आहे, त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक जोडी आपण एकदम हिशोबाने व्यवहार करू.
बरोबर. डिस्काउंट देणार आहे. बरोबर. हिशोबाने देणार आहेत.
सर्व शेतकरी आहे, शेतकरी मित्रमंडळ आहे, आपल्याकडे आलेले एकाला बी वापस पाठवणार नाही.
बरोबर. बरोबर. शंभर टक्का.
एवढेच पाहिजे असं नाही, आपण आट करणार नाही, त्यांना कमी जास्त देणार म्हणजे देणार, वापस नाही पाठवणार.
बरोबर. देणार आहेत आपण. बरोबर.
हा दादा, आता तुम्ही जोडी पास करा, कोणती कोणती घ्यायची तुम्हाला देऊन टाकू हिशोबाने.
नावावर आलेत ते.
सात आठ जण आलेले आपल्या नावावर, त्यांना वापस नाही.
बरोबर.
ही सर्व मंडळी पहा आता व्यवहारासाठी थांबलेले आहे ते.
बरोबर. हो.
पाहू आता काय होतं तर. बरं मी काय म्हणतो, चला दहाच्या दहा वासरं पुढे घ्या बरं, दोन दोन करून दहाच्या दहा वासरं पुढे घ्या. इकडे इकडे आहे. या इकडे.
कोणत्या गावाला? हा, राहू दे त्याला तिथं.
हे बोलून काही फायदा नाही. पंच्याण्णवला
थांबा.
भवनीचा टाइम आहे, असं व्यवस्थित मागा, देणार म्हणजे देणार, वापस नाही गिरेक, गिरेक वापस नाही.
वासर पा, घोड्याचं माप आहे, घोड्याचं माप आ.
तुम्ही तिकडे जा शहबाज, तिकडे जाय तू, ते व्यवहार कर.
घोड्याचं माप वासरांना. दादा थोडं थांबा, पाय एक माणसाचा.
दादा पासष्ट हजारला मागून आले, मागू द्या, कमी मागणारा घेतो, कमी मागणारा घेतो.
पासष्ट हजारला मागत आहे. बरोबर.
बरं काय इच्छा आहे त्यांचा सल्ला घेतो मी. दादा तुमची काय इच्छा आहे बोला पटकन.
घ्या घ्या सल्ला घ्या. तर मित्रांनो या जोडीला पासष्ट हजारला मागणी लागलेली.
या जोडीचे हा सत्तर हजार लागलेले, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
सत्तर हजार लागलेले आहे का?
त्यांना पंच्याण्णव हजार सांगितले, नोट आपल्या हातात आहे.
नोट आपल्या हातात आहे.
पाहू आता. पण या जोडींचा पाच जोडींचा व्यवहार आहे, त्या दोन जोड्या आणणार आहे मागच्या ते ते बुऱ्यान ते आणा ना, आणा
हा बापू, आणा बुरा बैल आणा, जा बुरा बैल आणा.
नासिर भाऊच्या हातात दे, आणतो त्या दोघं जोड्या सोडून.
आणि
ये उधर लो, लो ना उधर,
नहीं नहीं, अच्छा करा घर पे लेके आया ना.
अब लो ना आगे उधर.